देश को कैसा सुधारना, जनता को कैसा सुधारना है क्या नहीं, वो हमारे जैसे बाये हाथ का काम है, है क्या नहीं? वो भैया हमारे पास में।
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय जनता सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना अहंकार, क्षेत्राच्या विकासाचा सत्यानाश. देश को कैसे सुधारना, जनता को कैसे सुधारना हमारे बाये हाथ का खेल है. आता जर हे म्हणत आहेत तर जणू काही यांच्या हातामध्ये जादूची छडी आहे असे वाटते, कारण केंद्रापासून ते राज्यापर्यंत यांचीच सत्ता आहे. पंचायत समिती आमगाव सभापती कार्यालयाचा हा व्हिडिओ क्लिप आहे. समाजात उजळ माथ्याने फिरणारे भ्रष्टाचारी पदाधिकारी तालुक्याचा विकास खुंटवत असून तर हे पक्षाला बदनाम करून स्वतःच्या तिजोरीचा विकास करीत असतात. राजेंद्र गौतम सभापती हे चिरचाडबांध गावात वास्तव्यास आहेत, पण राजेंद्र गौतम यांनी क्षेत्राच्या विकासाबद्दल मौन धारण केलं आहे. ज्या क्षेत्रातून सर्वसामान्य जनतेने मतदानरूपी आशीर्वाद देत निवडून दिले, तोच क्षेत्र विकास कामापासून वंचित असेल, काय महत्व नाव मोठे व दर्शन खोटे करून. चिरचाडबांध, बुराईटोला, सित्तेपार, सुकलीपार, डोंगरगाव, भजियापार येथील क्षेत्रात मोठ्या प्रमाणात दगड उत्खनन होते व सरकारच्या तिजोरीत दरवर्षी 3 ते 5 करोड रुपये जमा होतो आणि तो पैसा सर्वसामान्य जनतेच्या सोयी सुविधावर खर्च केला जातो. पण आजपर्यंत कोणत्याही आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधी पदाचा वापर न करता दुरुपयोग करून जनतेला लुटण्याचे कार्य केले आहे. तसेच आमगाव क्षेत्रात पाहिजे तसा विकास झाला नसल्याचे पाहायला मिळते. येथे आजही शिक्षण, रोजगार, आरोग्य, सिंचन यासह अन्य समस्या जसेचे तसे आहेत. चिरचाडबांध हा केंद्रबिंदू असून चिरचाडबांध दहेगाव, चिरचाडबांध ठाणा, चिरचाडबांध आमगाव, चिरचाडबांध कट्टीपार. मित्रांनो, ह्या रस्त्याने आपण कधी प्रवास नाही केला असेल तर प्रवास नक्की करा व रस्त्याचा आनंद घ्या. लायसेन्स, हेल्मेट, PUC, गाडीचे कागदपत्र व्यवस्थित पाहिजेत. बाकी रस्ता नांगरलेला शेतासारखा का असेना. आणि पदाधिकारी म्हणतात की हमारे बाये हाथ का खेल है. मग काय महत्व आम्ही विकास कामे केले म्हणून? तर मित्रांनो, पुढील बातमीमध्ये आपल्याला सर्व सविस्तर समजेल की आपण निवडून दिलेले पदाधिकारी कसे सर्वसामान्य जनतेला लुटतात. दुसऱ्या भागात तेच दाखवू, सभापती कार्यालयामध्ये कोण कोण कार्यकर्ते होते आणि कोणत्या विषयावर हे बोलत होते. मित्रांनो, अशाच प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या बातम्या बघण्याकरिता आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. बातमी संकलन तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.